नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण जालना जिल्ह्यातील जालना या लोकसभा विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या जालना विधानसभा मतदारसंघामध्ये जालना जिल्ह्यातील जालना तालुक्यातील वाघरूळ, जहागीर, रामनगर आणि जालना या महसूल मंडळाचा समावेश होतो. त्याचबरोबर जालना महानगरपालिका क्षेत्राचा देखील या जालना विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश होतो. 2008च्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या जालना विधानसभा मतदारसंघास 101 क्रमांक दिलेला आहे. या जालना लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा ॲरोच्या माध्यमातून जालना विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या जालना विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. या जालना विधानसभा मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे कैलास गोरंट्याल यांचा विजय झाला होता. त्यांना 91,835 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांना 66,497 मते मिळाली होती. अशा प्रकारे 25,338 मताच्या मताधिक्याने या जालना विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे उमेदवार कैलास गोरंट्याल हे विजयी झाले होते. 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून अर्जुन खोतकर हे विजयी झाले होते. या विधानसभा मतदारसंघातून मतदारांनी आलटून पलटून या दोनच उमेदवारांना संधी दिलेली दिसून येते आणि या निवडणुकीत निवडून आलेला उमेदवार पुढच्या निवडणुकीत निवडून येत नाही, ही परंपरा या जालना विधानसभा मतदारसंघातून आपल्याला मागील काही निवडणुकांमधून दिसून आली आहे. आता 2019 आणि 2014च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014ची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच राजकीय पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप, शिवसेना यांची युती होती. हा या दोन निवडणुकीमध्ये प्रमुख फरक होता. आता 2014च्या विधानसभा निवडणुकीत या जालना विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे अर्जुन खोतकर हे विजयी झाले होते आणि त्यांनी काँग्रेसचे उमेदवार कैलास गोरंट्याल यांचा पराभव केला होता. तर भाजपचे उमेदवार तिसऱ्या क्रमांकावर होते आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मते मिळाली होती. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप, शिवसेना यांची युती असल्या कारणाने आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून ही जागा शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत काँग्रेसचे कैलास गोरंट्याल यांनी शिवसेनेचे अर्जुन खोतकर यांचा पराभव केला होता. तर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती आणि MIMच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मते मिळाली होती. तर आता येणाऱ्या 2024च्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाआघाडी कायम राहील की 2014 प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील, यावरती देखील या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.